इकडे कोण आलंय आज? आहोत रोहितकडे. तर चला आता तुम्हाला डिरेक्टली.
मी म्हणलं दीदीनं राखी आणायला सांगितली आणि मिठाई पण मी तिथे गेले.
नमस्कार सगळ्यांना, तुम्हा सर्वांचे आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आमच्याकडे युवराज छकुमाऊ आलेली आहे, हो की नाही? हा, कसं खेळतोय बघा, कसं खेळतोय, झोपेत आहे आणि खेळतोय पण. आता छोकली आलेली आहे, अक्षयने इथे सोडलेलं आहे माझ्या इथे. आता आम्ही ओला करून ओला करून आम्ही दोघी पण जाणार आहोत रोहितकडे. तर चला आता तुम्हाला डिरेक्टली तिकडे गेल्यावरतीच भेटते. आम्हाला जवळपास दोन ते अडीच वाजलेले होते. मी आणि छोकलीच पोचलेलो आहोत आणि अजून सगळ्या दिदी येणार आहेत. तर मग इथे फराळाचं करून घेत आहोत. माझा आणि छोकलीचा उपवास नव्हता, त्याच्यामुळे सायलीने आम्हाला वरईचा भात केलेला आहे. तर आता मस्तपैकी आम्ही हे सगळं फराळ करून घेतो. दीदीची तब्येत ठीक नाही आहे, त्याच्यामुळे दीदी बाहेरच गेली नव्हती. तर तिची राखी आणि स्वीट्स आणायला तिने पिंकीला सांगितलेलं होतं. पिंकूने राख्या आणल्या पण स्वीट राहून गेलं, त्याच्यामुळे इथे थोडंसं चालू होतं. घाई गडबडीत काही गोष्टी राहून जातात. तर इथे बघा पटकन असं रक्षाबंधन आहे आज, त्याच्यामुळे रांगोळी काढून घेतलेली आहे मी आणि पिंकूने. इथे आता फक्त धनू यायची राहिलेली आहे, दीदी आलेली आहे, पिंकूही आलेली आहे, मी आणि छोकली तर मगाशीच आलेलो आहोत. एकच दिवस सुट्टी असल्यामुळे फलटणला आमचं जाणं होत नाही, त्याच्यामुळे आम्ही पुण्यातच रोहितकडे येतो आणि भाऊबीजेला मात्र मी फलटणला नक्की जाते. अजून धनश्री येतीये, पण आता आम्ही तयारीला लागतो, कारण की आम्हालाही जायचं आहे लवकर आणि आम्हालाही आमच्या ताईंकडे जायचं आहे. ह्यांच्या ताई घरी येऊन थांबलेल्या आहेत, त्याच्यामुळे आम्हाला आता लवकर निघायचं आहे.
त्यामुळे आता आम्हाला लवकर निघायचं.
बाकी सगळे जमलेलो आहोत, फक्त धनश्री यायची बाकी आहे, तर ती पण आलेली आहे जवळ, येईल आता थोड्याच वेळात.
धनश्री येण्याची बाकी आहे.
रक्षाबंधन म्हणजे काय, तर रक्षाबंधन हे बहीण भावाच्या प्रेमाचं बंधन आहे. हा सण बहीण भावाच्या अतूट उत्साह, भावना, प्रेमाची आठवण करून देणारा हा दिवस आहे. श्रावण पौर्णिमेस राखी बांधावी असे धर्मशास्त्रात म्हटलेले आहे. खरंच हा दिवस खूप पवित्र असा मानला जातो. भावाचा उत्कर्ष व्हावा, आपल्या भावाने आपले रक्षण करावे ही यामागची मंगल मनोकामना असते. हा सण भाऊ बहिणीमधील प्रेम आणि जबाबदारीच्या बंधनाचा सन्मान करण्यासाठी साजरा केला जातो. आपण हा जे काही धागा बांधत असतो, म्हणजे जी काही राखी बांधत असतो भावाला, ती राखी बांधताना तीन गाठी बांधल्या जातात. तर त्या तीन गाठींचा अर्थ म्हणजे ब्रह्म, विष्णू आणि महेश असा असतो.
राखीचे साधे धागे भाऊ आणि बहिणीच्या पवित्र प्रेमाचे प्रतीक आहे. जेव्हा एखादी बहीण आपल्या भावाच्या मनगटावर राखी बांधते तेव्हा तिच्या भावाप्रती भाव वाहतात की त्याला जीवनातील सर्व सुख सर्व सुख समृद्ध त्याचं जीवन व्हावं आणि त्याला सगळी सुखं मिळावीत, हीच त्यामागची भावना असते. जगातील सर्व नात्यांमध्ये भाऊ बहिणींचे प्रेम हे निस्वार्थी आणि पवित्र असते. आपण राखी बांधतो म्हणजे असं थोडक्यात भावाला आपण सांगतो की त्याच्याकडून वचन घेतो की तू तुझ्या बहिणींचे संरक्षण करावे आणि बहिणींच्या नेहमी पाठीशी उभे राहावे. पण खरं तर आज एक बोलावेसे वाटते की खरंच आजच्या काळामध्ये सगळ्या बहिणी सुरक्षित आहेत का, त्यांचे संरक्षण होते का, हे तर आपण आता ब पाहतच आलेलो आहोत. आत्ता सध्या तर आपण न्यूजवरती बघतो आहे, काही बातम्या आपल्या कानावरती पडत आहेत की इतका बहिणींवरती अत्याचार होत आहे की कोणाचीही बहीण असली तरी ती सगळ्यांना सारखीच असते, हे लक्षात ठेवले पाहिजे. आजच्या काळात तर आपण मुलांना हे सांगितलं पाहिजे की आपल्या बहिणीची कशी काळजी घेतली पाहिजे. आपल्या बहिणीसारखीच इतर सगळ्या बहिणी असतात आणि त्याही बहिणींची आपण आपण जशी आपल्या बहिणीची काळजी घेतो तशीच समोरच्या बहिणीचीसुद्धा आपण काळजी घेतली पाहिजे. खरं तर ही शिकवणच काळाची गरज आहे. सध्या तरी आपण भारताकडे एक प्रगतशील देश म्हणून पाहिलं जातं आपल्या भारताकडे, पण खरंच या प्रगतशील देशामध्ये आपल्या मुली सुरक्षित आहेत का याचा खरंच विचार केला पाहिजे. खरंच प्रत्येक मुलाने मुलीकडे बघण्याचा दृष्टिकोन हा बदललाच पाहिजे. आपण जसे आपल्या बहिणीकडे बघतो पाहतो त्याच पद्धतीने समोरची व्यक्तीसुद्धा एक बहीणच आहे अशीच शिकवण दिलेली पाहिजे. त्यांना कधी कुठे चुकत असतील तर तिथे सुनावले देखील पाहिजे आणि शिक्षासुद्धा त्याचवेळी झालीच पाहिजे. त्याच्यामुळे त्यांच्यामध्ये खरंच परिवर्तनशील बदल होईल. थोडक्यात सांगायचं आहे हेच की प्रत्येक मुलाने प्रत्येक मुलीकडे बघण्याचा दृष्टिकोन हा बदलला पाहिजे, तर प्रत्येक घरातील मुलगी ही सुरक्षित होईल. खूप दिवस झाले असे की ह्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर क कराव्यात असं वाटत होतं, पण ठीक आहे, आजचा दिवस रक्षाबंधन आहे आणि त्याच्यावरून थोडंसं आठवलं आणि त्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. तर इथे आमचे रक्षाबंधन होत आहे. आम्ही सगळ्या बहिणी सहा जणी आहोत आणि आम्ही सगळ्याजणी एकत्र जमलो की घर अगदी आनंदाने भरून जाते. अगदी आमचा इतका कालवा चालू असतो, मस्ती, गप्पा, गोष्टी या सगळं इतकं चालू असतं की जो काही प्रोग्राम असतो तो सगळा आनंदात पार पडतो आणि हसत खेळत अगदी पार पडतो. कुठल्या घरात असं असतं की थोडीफार भांडणं वगैरे नसतात? भांडणं तर प्रत्येक घरात असतात. आमचीसुद्धा छोट्या छोट्या गोष्टीवरून भांडणं वगैरे जरी काही असले तरी ते आम्ही हसण्यावरती घालवतो आणि आनंदाचे क्षण जगत असतो.
भांडणांवरून एक आठवले म्हणजे रोहित माझ्यापेक्षा थोडासा मोठा आहे आणि आम्ही सोबत लहानाचे मोठं झालेलो आहोत. तर असं व्हायचं की आम्ही जेव्हा मस्ती दंगा करत असायचो तर त्याच्यामुळे मला फटके खूप बसलेले आहेत. त्याच्यामुळे ह्या गोष्टी मी कधीच विसरणार नाही. आता आमच्या मुलांची रक्षाबंधन साजरी होती आहे.
अगं हे बिक्सबी ऑन कॅमेरा सांग, हे बोल, हे बिक्सबी.
हे बिक्सबी ऑन कॅमेरा. ए हे बिस्किट.
बिस्किट नाही, बिस्किट.
तर आता तुम्ही इथे बघितलं किती हसलोत आम्ही. शिवराजचा मोबाईल माझ्याकडे होता, ज्याच्यात की मी फोटोज काढत होते. जसे आयफोनला अलेक्सा हे आहे, तर ह्याच्या फोनला हे बिस्की म्हणून असं होतं आणि ऑन कॅमेरा करायचा होता, तो ऑफ झालेला होता. तर मी त्याला विचारत होते की काय म्हणायचं शिवराज, त्याने मला सांगितलं, पण ते काही प्रोनाऊन्सिएशन नीट आलं नाही मला, त्याच्यामुळे आम्ही सगळे खूप हसलो. तर अशी मजा मस्ती होतच असते आमच्यात. मागच्या वर्षी काही कारणाने रक्षाबंधनला जायला मला जमले नव्हते, तर यावर्षी आम्ही सगळे एकत्र जमलो, तर खूप आनंद झाला. आणि इथे बघा श्रावणीने शिवराजला राखी बांधलेली आहे आणि शिवराज दादाकडून हे श्रावणी दिदीसाठी छोटंसं गिफ्ट आहे. इथे तर बघा युवराजनी आमची किती गोड छोटीशी परी आहे आणि तीही सगळ्या आपल्या लाडक्या भावांना राखी बांधत आहे. आणि आता धनश्री आणि जिजू आलेले आहेत, त्यांना थोडंसं यायला लेट झालेलं आहे कारण ती जॉबला जाते आणि तिला सुट्टी नव्हती, त्याच्यामुळे तिने जे काही तिचं जॉबचं काम आहे ते हाफ डे करून आलेले आहे, त्याच्यामुळे त्यांना यायला उशीर झालेला होता. आणि जिजूंची थोडीशी तब्येत ठीक नाही आहे सध्या, एक दोन तीन दिवस पुन्हा पाऊस चालू झालेला आहे, त्याच्यामुळे सगळ्यांचीच तब्येत थोडीफार बिघडलेली होती. पण रक्षाबंधन हा असा सण आहे की प्रत्येक बहीण काही जरी झालं तरी आपल्या भावापर्यंत पोचतच असते, त्याच्यामुळे ती एवढ्या लांबूनसुद्धा आलेली आहे. आणि एवढ्या आठवड्यामध्ये खूप जास्त आमचे प्रोग्राम झालेले आहेत, त्याच्यामुळे ये जा ये जा खूप झालेलं होतं. पण आज रक्षाबंधन आणि सगळे भाऊ बहीण एकत्र जमलेले आहेत, त्याच्यामुळे ती आलेली आहे. आम्ही सगळ्या सहा बहिणी, तर सहा बहिणींमध्ये तीन बहिणींना मुली आहेत, त्याच्यामुळे सगळ्यांचे एवढे लाड आहेत आणि हे सगळे सहा जण भाऊ आहेत. तरी ते बघू शकताय प्रत्युषची रक्षाबंधन. श्रावणी दिदी आम्हाला राखी बांधत आहे आज. आपण म्हणतो ना सख्या भाऊ बहिणींचे जास्त पटत नसतं, तसंच आहे काहीसं. श्रावणी आणि साईचं अजिबात पटत नाही, सतत भांडण वगैरे चालू असतात. पण प्रत्युषचं आणि श्रावणी दिदीचं इतकं जुळतं, दोघांचे गुण अगदी सेमच आहेत. या छोट्या मुलांमध्ये बहिणींमध्ये जर म्हणालं तर श्रावणी सगळ्यात मोठी आहे आणि भावांमध्ये जर म्हणालं तर शिवराज दादा आमचा सगळ्यात मोठा आहे.
धनू आल्यावरती थोडंफार तिने आवरलं आणि आता ती ओवाळून घेत आहे. तिच्या अगोदर सगळ्या छोट्या मुलांची, आमच्या बच्चे कंपनीची सगळ्यांची रक्षाबंधन झालेले आहे आणि आता धनश्री रोहितला ओवाळून घेत आहे. अनिकेत आणि गुड्डी मात्र इकडे आलेले नाही आहेत. सध्या गुड्डीची छोटी मुलगी आहे, म्हणजे माझ्या छोट्या बहिणीची लहान मुलगी आहे, त्याच्यामुळे ट्रॅव्हलिंग जास्त नको, त्याच्यामुळे ती आलेली नाही आहे. आणि जसं की अनिकेत आत्ताच येऊन गेलेला होता पुण्यामध्ये, त्याच्यामुळे तोही आलेला नाही आहे. पण जे काही आम्ही राख्या वगैरे आहेत ते त्याच्यापर्यंत पोचलेले आहेत. एखाद्या बहिणीला जर भावाकडे जायला पॉसिबल नाही झालं तर मग काय केले जाते, तर पोस्टाने आपण ती राखी पा पाठवली जाते भावापर्यंत. तसंच गुड्डीने आज रोहितला देखील पोस्टाने राखी पाठवलेली आहे. त्याचबरोबर तिच्या मुलीने म्हणजे शिवनंदिनीने तिनेसुद्धा आपल्या या सगळ्या लाडक्या भावंडांना राखी पाठवलेली आहे आणि आम्हीसुद्धा ती राखी सगळ्यांना बांधलेली आहे, सगळ्या भावंडांना बांधलेली आहे. तर शिवनंदिनीलासुद्धा लाडक्या भावांकडून खूप खूप प्रेम आणि खूप सारे गिफ्ट्स आहेत.
हा आहे आमचा अंश दादा, म्हणजे माझ्या भावाचा मुलगा. त्यालासुद्धा आमची आता श्रावणी दिदी राखी बांधत आहे. अशा पद्धतीने आम्हा सर्वांची रक्षाबंधन आनंदाने साजरी झालेली आहे. घाई गडबडीत का होईना साजरी केली आम्ही सग सर्वांनी, पण साजरी झाली याला खूप महत्त्व आहे. चला आम्ही एवढे सगळेजण आता चाललेले, जिजू आम्हाला सोडतायत घरी आता. आम्ही तर घरी पोचलो, पिंकू आणि जिजूने आम्हाला सोडले आणि छोकलीसुद्धा घरी आलेली आहे. तिला अक्षय घ्यायला आलेले होते, तर तीसुद्धा आता तिच्या घरी गेलेली आहे. आणि संग्रामरावांना आज सुट्टी नव्हती, त्याच्यामुळे मग ते जॉब करून आल्यानंतरच आम्ही ताईंकडे आलेलो आहोत. उशीर झालेला आहे थोडा, पण आलेलो आहोत आणि ताईंच्या घरी आता रक्षाबंधन साजरी होती आहे. ताईंचीसुद्धा मोठी मुलं आहेत आणि एकदा का स्कूल या सगळ्या गोष्टी चालू झाल्या की सुट्ट्या मिळत नसतात. एका दिवसात जाऊन येऊन होत नाही, खूप धावपळ होते. त्याच्यामुळे ताईंनासुद्धा माहेरी जायला जमत नाही. पण आम्ही इथे असल्यामुळे आम्ही प्रत्येक वेळेस किंवा ताई ताई तरी येतात किंवा आम्ही तरी ताईंकडे जातो असं होतं. आम्ही सकाळीच ठरवलेलं, ताईंचा सकाळीच फोन आलेला होता की आहे का तुला सुट्टी, पण संग्रामरावांना आज सुट्टी नसल्यामुळे मग ठरवलं की ताईंकडे आपण संध्याकाळी जाऊयात आणि मग मी माझ्या भावाकडे जाऊन येईन दिवसभरात कधीही. तर अशा पद्धतीने आमच्या दोघांची म्हणजे आमच्या सगळ्यांचीच रक्षाबंधन साजरी झालेली आहे असं म्हणता येईल. रक्षाबंधनाची भेट म्हणून ताईंना साडी ओटी वगैरे आणलेली आहे. प्रत्येक बहिणीचं खरं तर हे मागणं असतं की माझ्यासाठी तू नेहमी पाठीशी उभं राहा, काही गोष्टी नाही दिल्या तरी चालतील. म्हणजे जसं की आपण गिफ्ट्स वगैरे म्हणतो, कुठल्याच बहीण मागून घेत नाही, पण एक आनंदाची गोष्ट म्हणून आपण ह्या सगळ्या गोष्टी करत असतो. तर इथे सुद्धा आहोंनी छान असं सुंदर गिफ्ट दिलेलं आहे ताईंना. उशीर झालेला होता आणि ताईंनी मस्त असं जेवण वगैरे केलेलं होतं, तर आम्ही सगळे जेवण करून निघालेलो आहोत.
तर अशा पद्धतीने रक्षाबंधन साजरं झालेलं आहे. I hope आजचा व्लॉग तुम्हाला आवडला असेल. व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूयात आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये.